आणि अचानक सुटलोय, वारं सुटलोय आणि बघा आभाळ पण बघा सगळा गराटते सगळा, तर कधी पण पाऊस पडू शकतो, तर चमकते. हे बघा समोर बघू शकता. पालव बस पालव, अय्या अय्या गटली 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 मावरा दे का पडले मावरा. अय्या डांगो लेपटी सगळ्या प्रकारचा मावरा, डांगोला लेपटी ढोमा ढामा सगळ्या प्रकारचा मावरा आहे. आजी वाटीताना दम निघणार आहे. <laughs> पेंट पडली पेंट आणि काहीतरी काला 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 आलाय. इंग्लिश मासो इंग्लिश मासो इंग्लिश मासो, हा इंग्लिश मासो आलोय. या साईडला काहीतरी दिसतंय, इंग्लिश मासो दिसते. हा तो वाटवण्याचं काम सुरू आहे. आणि मंडळी हा कोणत्या प्रकारचा मासा आहे, याला तुम्ही काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. एक कंचो मासा आहे नक्की, यो चप्पल आहे का बूट आहे? बघा टायगर वाटवण्याची प्रोसेस सुरू आहे आणि साईज पण मस्त आहे टायगरची, सोल्टांची टायगरची साईज पण मस्त आहे, एक नंबर. बघा टायगर, ओहो खतरनाक. गटकावरील मासेमारी बघता, हे थर्माकोल पासून बनवलेला गटक आहे. आणि बघू शकता बघा पाकट, या पाकटाचा पण काटा लागला ना तर जबरदस्त. या स्क्वीड नलमाकुल, अरे म्हणजे या टायमाला वेगवेगळ्या प्रकार सगळ्या प्रकारचा माव. बघ कसा उड्या मारतो, जिवंत सोलट. सकाळचा सुंदर असं दृश्य. इथे आया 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 गटली गटली गटली. आणि गावांचे इतर गटका पण आलेले आहे सोलटाना. आणि हे आणि झगरी करताना हे देख, हे आता सगळे एका शैलीने टायगर शेवून सोलट हे आणि झगरी करताना. सोलट सोलट सोलटांचा रिपोर्ट आहे. आणि आज चाललोय गटकावर सोलट मासेमारीसाठी. हे बघा गटला एका जालीला भेटलाय, 1.5 किलो असतील अंदाज. चला आणि शैलेश आणि मी आता जाणार आहे गटकावर, गटकावरची सोलर मासेमारी बघणार आहात. हे बघा गावाचे होरे पण भरपूर गेलेत. शैलेशने जाली मांडलेली, जवळ लांगीला आहे ते सोलट. बघा गटाक लोटण्याचं काम सुरू आहे शैलेशचा. हे थोप मी येतो थोप. नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण चाललो मासेमारीसाठी, सोलट मासेमारीसाठी. गटकावरची सोलट मासेमारी कशी असते ते बघणार आहोत. सकाळचा टाइम आहे, सकाळचे वाजलेले आहेत आता 6:30 वाजून गेलेले आहेत. तर चला गटकावरची सोलट मासेमारी कशी असते ती बघणार आहोत. शैलेशने जाली मांडलेली, तर चला ताजा ताजा मावरा पण यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. चला गणपती बाप्पा मोरया म्हणून व्हिडिओला सुरुवात करूया. चल चल चल, समोर दिसतोय तो कोरलाईचा किल्ला. चला गटकात बसलोय. तर शैलेशने केलेले फाट वऱ्याला सुरुवात केली आणि आता त्यांनी जाली काल मांडली, ती पालवाला जाणार आहोत. चला आणि आता आहे कादाव. बघा समोर दिसतोय तो कोरलाईचा किल्ला आणि लांगीतला मावराच मावरा आहे. मागील व्हिडिओतला तुम्ही बघितलात, आपण त्या साईडला होतो. सोलटच सोलट लागतात. गावातले इतर भरपूर होडे आलेत. शैलेशने पाट वडायला सुरुवात केली आणि मी बसलोय पाठीमागे. बोलते चल जाऊ, जाले मांडलाय.
ते पाल्याला जाऊ. चला बघूया आता जाला जवळ जाऊ. जायला आपल्याला एक 10 मिनिटं तरी लागतील.
10 मिनिटं 2 मिनिटं.
2 मिनिटं. अच्छा, 2 मिनिटं लागतील म्हणजे एकदम जवळच, एकदम म्हणले एकदम लांगीला. कारण सोलटचा रिपोर्ट होता आणि सोलट मागील व्हिडिओतला बघितला असाल तुम्ही. चला आता जालीजवळ डायरेक्ट भेटू. गावातले काही भरपूर होड्या आल्यात. सकाळचा टाइम आहे, 6:30 वाजले आहे सकाळचे. आणि बघा सुंदर असा सकाळचा व्ह्यू. सकाळचा व्ह्यू बघू शकता, जबरदस्त व्ह्यू आहे. आपला जाल पण आलाय, जाल बुरालाय, मावरा पण परलाय वाटते जाम दबावनी. बघूया चला. आणि फायनली आपले जाले आले एकदम लांगीलाच आहे, एकदम 2 मिनिटाच्या अंतरावर. तर चला आता बघूया त्यांनी जाली मांडलेली काय भेटतंय त्याला. हे बघा आपल्या जालीची दैना झाली पहिल्या ढोम्याचा. अरे हे बघ आयुष्यपत एक नंबर तुझी. दोन सोलट इथे दिसतात, एकदम दरीतलं आहे. आणि ही या अशा प्रकारची अक्की असते, या अक्कीतला आपण सोलट ठेवणार आहोत. चला एकदम लांगीलाच आहेत. या साईडला सगळ्या गावातल्या इतर गावातल्या देखील होळ्या भरपूर आलेल्या आहेत. एकदम निवात पडला निवात. पहिलं सोलट ते देख दाखव शैल्या. हा जिवंत आहे रे, एकदम जित्तो जित्तो आहे देख, जिवंत सोलट. हा हो हो, हे बघ आपल्या कोस मारू शकते, माझ्याच मारते कोस.
टाक त्याच्यात, आतून टाक, टाक.
हे बघा कशा प्रकारे सोलट वाटवला जातो बघू शकता. शैलेश बोलते चल जाला ना जाऊ आपण, मांडली जाला. आज सुट्टी पण होती.
वावरी वरती चढायला नाही का?
हा खास आज सुट्टी घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि सोलट वाटवण्याचे प्रोसेस सुरू आहे. बघा दुसरा सोलट जरा तो वाटवला नाही ते असा असा तोडायला लागते त्याचा. पहिल्याच याला आपल्याला 2 सोलट. आणि हे बघ काय अय्या अय्या मावरा बघ पडला मावरा. अय्या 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 मावराच मावरा पडला. हे देख मोरे लेपटे सगळ्या प्रकारचा मावरा आणि जिवंत सोलट दिसते तुम्हाला. हे बघा हा पडला, हा रात्री पडलाय आणि हा आत्ता पडलाय जिवंत सोलट. हे देख मावराच मावरा, कादाव बोलल्यावर मावरा पुरे खांडके भरले वाटते. चला सोलट वाटवण्याची प्रोसेस सुरू आहे. शैलेश ब्रो दिसते आपल्याला सोलट वाटवताना. आणि जास्त लांब नाही बघा, एकदम लांगीला एकदम. हे बघा, हे बघा कशा प्रकारे सोलट वाटवला जातो. हे बघा जिवंत जिवंत, हे बघ हा कडक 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 सोलट. आणि खास व्हिडिओ बनवण्यासाठी शैलेशने भाऊ आपला त्याने आपल्याला बोलवला, बोलते चल व्हिडिओ बनव. हे देख मावरा बघा, हे मावरा वाटवताना जीव निघेल. तर आपण पहिले सोलट वाटून घेऊ ना, मावरा नंतर वाटून ये. हां पहिले सोलट वाटून घेऊ आणि मावरा तसाच ठेवणार आहोत त्यामध्ये, कारण मावरा वाटवायला भरपूर टाईम होईल. त्यामुळे सोलट जे लागले त्याला सोलट, ते सोलट वाटवण्याचा वाटू आणि नंतर मग आरामात मावरा वाटू.
आता खांडके पालायला जवळजवळ आपल्याला अर्धा तास तरी जाईल असाच. इथे इथे काय केला? अय्या अय्या, शिनीरा, पाकट, सगळ्या लेपटे वाकट्या. आणि आपण आल्या आल्या जाली पकडली, मधनाच पकडली. हे या साईडला आलाय सोलट आणि टायगर प्रॉन्स. बघा, जिवंत सोलट दिसतंय आणि टायगर प्रॉन्स पण आलाय आपल्याला. सगळा जित्ताच मावरा आहे. शिंगाली पण आहे. या शिंगालीचा काटा पण एकदम डेंजर असतंय. शैलेश वाटवण्याचं काम सुरू करते. अजून सूर्यदेव पण आता वर हळूहळू येत चालले. सकाळचा टाइम आहे, मस्त असं व्ह्यू वाटतोय. चला, सनसेट पण मी तुम्हाला दाखवणार आहे सूर्यदेव उगवताना. हे बघ, जे मच्छी आहे ते आपण जास्त मच्छी असल्यामुळे आपण मच्छी वाटवायला थोडा टाइम लागणार आहे आपल्याला. जे सोलट आहेत तेच आपण घेणार आहोत आणि मच्छी वाटवायला नंतर शैलेश थांबणार आहे, नंतर आपण जाणार आहोत. हे बघा कशा प्रकारे सोलट वाटवला जातो, बघू शकता तुम्ही. शैला, ही किती बुटे, किती अंगले आहे? शेनशा आहे ना? हां, शेनशा झाली आहे. यातल्या दोन प्रकारच्या शेनशा असतात, एक लाल, मग शेनशा.
कलर.
म्हणजे कलर पण असतं, सफेद असतं, लाल असतं. हे बघा, टायगर जिंदा आहे.
ज्यांना आवडतं ते घेतात.
हा, प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते. हे बघ, टायगर आलं, टायगर, टायगर जिततो हाय.
<laughs>
बघा, टायगर वाटवण्याची प्रोसेस सुरू आहे आणि साईज पण मस्त आहे टायगरची. सोलटांची टायगरची साईज पण मस्त आहे, एक नंबर. बघा टायगर, ओ हो, खतरनाक. गटकावरील मासेमारी बघता, हे थर्माकोल पासून बनवलेला गटक आहे. आणि बघू शकता, हे बघा पाकट, या पाकटाचा पण काटा लागला ना तर जबरदस्त. या स्क्वीड, नलमाकुल. अरे म्हणजे या टायमाला वेगवेगळ्या प्रकार, सगळ्या प्रकारचा मावरा असतो, सगळ्या प्रकारचा मावरा खाण्याची पण मजा असते. आणि हे बघा नलमाकुल, रावस, म्हणजे कुठला मावरा नाही असं बोलू नका, सगळ्या प्रकारचा, जेवढा पण सगळ्या प्रकारचा मावरा तुम्हाला या कादवातला पाहायला भेटेल. एक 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 असं आहे बघा. आपले आता ते 10-12 सोलट झालेत, अजून जाली भरपूर पालवायची आहे. अर्धा तास जाईल, जेवढे जमेल तेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता भेटले ते रावशी, रावशी वाटवण्याचं काम सुरू आहे.
रावशी.
हां.
रावशी.
हे बघा रावस, रावस. हे बघ सोलट आले, हे देख, हे देख, हे देख, हे देख, फराणा सोलट आले. रावस, रावस, माकली, रावस, सगळं मावरा. हे बघा, कादाव कादाव, जिवंत जिवंत सोलट. आणि ही आम्ही अख्खी बोलतो. हे बघा, मच्छी ठेवण्यासाठी, मावरा ठेवण्यासाठी, सोलट ठेवण्यासाठी अशी अख्खी वापरली जाते. तुम्ही काय याला म्हणता नक्की कमेंट करून सांगा.
हे बघा, मोऱ्याच मोऱ्या, मोऱ्या असे जे पाकट स्टिंगरे. पाण्यातला एवढा मावरा आहे ना का तर आपण त्या पाण्यातला जाऊ शकत नाही, म्हणजे चालत गटकात काटा बिटा मारू शकते पाकट वगैरे. समोरचा नजारा बघा, ज्या भरपूर होड्या आल्यात, वेगवेगळ्या ठिकाणाहून होड्या आल्यात. आता कादाव सुरू आहे, कादवातला सगळा मावरा तुम्हाला यातला पाहायला भेटेल. हे शेवून आली, शेवून लॉबस्टर बघा, म्हणजे सगळ्या पद्धतीचा मावरा तुम्हाला या <laughs> पूर्ण लपटले. वेगवेगळ्या पद्धतीचा मावरा दिसतंय, शेवून दिसतंय, लॉबस्टर दिसतंय. एक नंबर. शैलेश मावरा वाटवताना दिसत आहे. शैलेशचा दम आहे मावरा वाटवताना. ते सोलट मेनबिन असेल ते काढण्याचं काम करतोय. मावरा नंतर वाटतो, कारण मावरा जाम पडलाय. हे बघा, शेवून वाटून झालेली आहे. हे बघा, अरे हे बघ कसे फटाट आहे. एक नंबर. थांब हा, पकड पकड तू. हे बघ, हा हे बघ कसला एकदम मारा करत असतो ना शेपटीनुसार. हा गेली खणात. जे छोटा मोठा मावरा आहे थोडा थोडा ते पण वाटवण्याचा प्रोसेस सुरू आहे. आणि रावशी बिवशी आहेत. ऐन टाईमाला कधी कधी हे पण मावरा भेटत नाही. आणि कादावायला का मावराच मावरा असते, मावरा खाण्याची मजा पण असते. हे बघा रावश्या, ऐन टायमाला या रावशीसाठी किती हे करायला लागते. ही रावशी पण टायमाला भेटत नाही. आणि आला का एकदाच चालांची एकदम झाली दैना, कारण त्याला परलाय जास्त मावरा, मच्छी पडली जाम. आणि या साईडला जाला एकदम लपाटली आणि पाकटाच पडली, आणि पाकटांची पेंड पडली, पेंड एकदम पाकटांची. हे बघा 5 मिनिटं फक्त झाले आणि 5 मिनिटातलं हे बघा सोलट, शेवून, रावश्या, माकल्या एवढे आपल्याला हे सोलट भेटले तेवढे. आणि शेवून पण भेटले, टायगर प्रॉन्स पण भेटलाय. आणि त्या पालवाची प्रोसेस सुरू आहे. आता हळूहळू आपण असं बाहेर बाहेर जाऊ ओढत ओढत. मावरा वाटायला आपल्याला टाइम लागेल म्हणून आपण सोलट सोलट काढत चाललोय. आणि शेवून पण आहे. आणि बघा ही 100 ग्रामची तर शेवून असेल, असे 4-5 भेटले तर कामच होईल. छोटा मोठा मावरा आहे ते वाटवण्याचं काम सुरू आहे. आणि अशा प्रकारचा छोटा मोठा मावरा असतो ते आपण असा पाण्यातला टाकणार आहोत. तेच पाण्यातला मावरा दुसरा खाण्यासाठी येत असतं. आणि बघा आले लेपटी, लेपटी, चिंबोरी, सगळ्या प्रकारचा मावरा बंपर. आणि हाच मावरा उद्या असेल याची शाश्वती नाही, कारण अचानक जर वादळ वारा झाला, रात्री वारा खूप झालेला, पाऊस पण थोडाफार पडला, अचानक जर वारा वगैरे झाला, हिटशी बोलतो आम्ही, पोटांशी नाही, हा पोटांशी जर झाला वारा तर ही सगळी मावरा आहे हे बाहेर पडणार, मग टायमाला ही लिफ्टी पण नाही खायला भेटणार, असं असतं. मग आला का त्या टायमातला जेवढं घ्यायचं असते.
हा, लेफ्टात लेफ्ट लागला त्याला. मावरा वाटवण्याचं काम प्रोसेस सुरू आहे अजी. धामी ढोमी लेपट्या सगळा फुल आयलाय. आणि या साईडला आलोय तो अण्णा आलोय होडीतला. किती दोन आले, दोन दोन तीन आले. हे बघा, तरतीला सोलट आहे तरतीला. आत्ताच पडले का शैल्या? इथे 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 जाल देख, जाल देख, जाल देख. इथे उडते उडते एकदम जिवंत सोलट बघू शकता तुम्ही. आणि या साईडला पण होड्या आल्यात सोलटाना, एकदम दरी आलेत.
त्याच्यात अण्णा.
आणि यातला आहे आपला अण्णा. आम्ही गटका राहिलोय, अण्णा होडीतला गेलोय.
ती आखी जरा.
हा, शैलेशने दाबून ठेवले सोट एकदम. आता अण्णा आलो होडीतला आलो आणि त्यांना सांगला की दरीच मांडा, दरी सोलट हातीन सोट हातीन, तर ते आता जाला तिथे खलणार हातीन. आणि मंडळी, सकाळ सकाळचा एकदम पहाटेचा आहे बघा सनसेट बघा, नजारा बघा. सगळ्यांना गुड मॉर्निंग. सूर्यदेव पण हलवला तर वर येत चालले. सुंदर असा सकाळचा नजारा. कोरलाई फोर्ट इथे आलेला, कोरलाई समुद्र किनारी. समोर दिसतोय तो कोरलाईचा किल्ला. आणि याला परलाय ते का मावरा, नुसता मावरा परला, मावऱ्याची पेंडी परले नुसते. एका दुसरा सोट आहे तो वाटवण्याचे काम सुरू आहे. आताच पडले का सगळं काम? आता बारकी कोलबी पण आहे, जिवंत जिवंत कोलंबी. बघा कशी उड्या मारताय कोलबी. आणि या साईडला मावराच मावरा पडलाय. आपला घटा लपटलेला तो सोडवण्याचं काम सुरू आहे. मावराच मावरा पडला. शैलेश ब्रो आहे आपल्यासोबत. आलोय एकदम कोरलाई या बंदर किनारी, समुद्र किनारी. समोर दिसतोय तो कोरलाईचा किल्ला, एकदम जवळ होते, एकदम लांगीला. आणि जाली मांडली शैलेशने. आणि शैलेशला बघा थोडेफार सोलट भेवट आहे, सोलट आहे. हे बघा माकली, वेगवेगळ्या प्रकारचा मावरा या कादवातला पाहायला तुम्हाला भेटेल. बघूया आता. आणि आता आलंय टायगर. टायगर जिंदा आहे, पाण्याची आयलोय आणि टायगर वाटवण्याचं काम सुरू आहे. हे बघा जित्तो टायगर. चला कशा प्रकारे वाटवतात बघू शकता. शैलेश ब्रो आहे आपल्यासोबत. सकाळचा टाइम आहे, सकाळचे आता वाजलेले आहेत 6:45 वाजलेले आहेत. सूर्यदेव पण आलेले आहेत वर हळूहळू. समोरचा नजारा बघा जबरदस्त. इथे टायगर प्रॉन्स आपला वाटून झालेला आहे. वाटवण्याची पण एक प्रकारे टेक्निक आहे. हा, जिवंत आहे एकदम एकदम. हे बघ टवतंय माझ्या, हे बघ कसा हे करताय. आणि टायगरची साईज पण जबरदस्त मोठी आहे. हे बघा झटका त्याच्या बचाव करण्यासाठी तो असा झटका मारत असतो, त्याची शेपटी मारतो आपल्या. चला पुढे पुढे आपण कंटिन्यू करू व्हिडिओ.
ढोमी, ढामी, शिंगाली, लेपटी, सगळ्या प्रकारचा मावरा. हे बघा, जिवंत शिंगाली आणि याचा काटो डेंजर असतो एकदम. आणि हा आहे तो कोंबरा मासा. तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. काय म्हणतास?
काची गतनी काटो असतो त्याला.
हा, एक प्रकारे काच असतं ना, त्याच्या सारखा काटा असं टुपला ना तर आरपार डायरेक्ट. त्यासाठी आपण त्याला हातच नाही लावणार. शैलेश, सोलट वाटवण्याचं काम सुरू आहे शैलेशचा. आणि सोलट बघा कसा उड्या मारतोय, टिव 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 उड्या मारतोय. टायगर आहे, सोलट आहे. हा, 1 किलो आपले आता सोलट झाले जवळजवळ. म्हणजे सोलटांचा रिपोर्ट होता आणि शैलेश बोलते, चल जाऊ खास व्हिडिओ बनवायला. मग काय, आयलो डायरेक्ट कोरलाईच्या समुद्रकिनारी. टोल मासा, टोल मासा, म्हणजे सगळ्या प्रकारचा मावरा तुम्हाला यातला दिसणार आहे, सगळ्या प्रकारचा. की बघा टोल, आणि या टोलीचे दात बघा कसले ते, एक नंबर. इथे एक टोल आणि टोलीचे दात बघा कसले, एकदम पोचूक पोचूक खाते एकदम. तुम्ही याला ना काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. त्या टोलीला पण सोडणार आहोत. जा, गेली तिथे, खेटला गेली एकदम. आणि हे यांगी झगरी करताना, हे देख, हे आता सगळे एका शैलींनी टायगर, शेवून, सोलट, हे यांगी झगरी करताना. आणि हा बोलतो घटा, बोलतो हिटी. या हिटीसाठी आपण घटा बांधणार आहोत. हे बघा, आपला घटा सुटलेला, तो बांधण्याचं काम सुरू आहे. शैलेश, सकाळ सकाळचा टाइम आहे आणि सकाळ सकाळी उठल्या उठल्या मोबाईल घेतला हातातला आणि शैलेश बोलते, चल जाऊ आपण सोलटाना. गटकावरील मासेमारी बघू शकता तुम्ही. हा थर्माकोल पासून बनवलेला गटक आहे. आणि सकाळचा दृश्य बघा, सुंदर सकाळचा दृश्य. आणि हा आहे तो चोर बोंबील, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचा मावरा तुम्हाला यातला पाहायला भेटणार आहे. एक प्रकारचा कादा, हे बघा, हे गटली गटली, इथे चिंबोरी असतील, मोऱ्या बोलतो त्याला. आणि हा आहे तो कोंबरा, आणि कोंबऱ्याचा जर काटो लागलो नी ते जोरात बोंबला आणि जोरात बोंबला. हे बघा जालांची वाट. आणि टायगर प्रॉन्स आलेला आहे, टायगर जिंदा आहे, टायगर जितो हाय. लेफ्ट शैलेश हसते, शैलेश आहे दम मावरा करताना. बघ कसा उड्या मारते, जिवंत सोलट. सकाळचा सुंदर असं दृश्य. इथे आया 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 आया, गटली गटली गटली. नजारो देखा, नजारो हे देखा, गटली गटली, मावऱ्याची गटली, फुल मावरा, नुसते जाला भरली मावऱ्याने. आणि एका दुसरा सोलट आहे, तो वाटवण्याचं काम सुरू आहे आपला. तरतीला सोलट आहे आणि बुडतीला मावरा आहे. आणि गावांचे इतर गटका पण आलेले आहे सोलटाना.
आणि या साईडला काही गटका पण आलेत. तेव्हा गटका पण आता दर्शी खलतान, म्हणजे एकदम लांगीतला सोलट आहे. तुम्हाला पण यायचा असेल तर एकदम लांगीतला टाका.
माहिती.
हा, हे पडलो वाटते, पडलो पडलो. इथे आत्ता आला, आत्ता सोलट आलो.
माहितीच नाही.
हे आत्ता चाललो. जे गावातले इतर मंडळी आहेत त्यांची पण जाला खालायला सुरुवात केली एकदम लांगीला. पालव बस पालव. अय्या अय्या, गटली गटली गटली. मावरा दे का पडले मावरा. अय्या, डांगो लेपटी सगळ्या प्रकारचा मावरा, डांगोला लेपटी, ढोमा ढामा सगळ्या प्रकारचा मावरा आहे. याची वाटीताना दम निघणार आहे. <laughs> पेंट पडली पेंट. आणि काहीतरी काला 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 आलाय. इंग्लिश मासो, इंग्लिश मासो, इंग्लिश मासो.
इंग्लिश मासो.
हा, इंग्लिश मासो आलोय. या साईडला काहीतरी दिसतंय, इंग्लिश मासो दिसते. हा, तो वाटवण्याचं काम सुरू आहे. आणि तुम्ही याला काय बोलता ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, हा कोणत्या प्रकारचा मासा आहे, याला तुम्ही काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. एक कंचो मासा आहे नक्की. ह्यो चप्पल आहे की बूट आहे? आणि फायनली बघा, आपली जाली वगैरे पालून झालेली आहे. सगळा मावराच मावरा पडला, तो आपण तसाच ठेवला. एवढे आपल्याला सोलट भेटले, तर यातलं आपल्याला समाधान मानायचं आहे. ते बघा, ही आहे ती फाट अख्खी बाजू. हा, चला आता आपण जवळ जाणार आहोत. आपल्याला एवढे सोलट भेटले, 1.5 किलो सोलट भेटले एका जालीला.
इथे पण.
हे बघा, आणि अण्णाला पण सांगला जवळी जा, आम्ही कवा तरी येत आहो. अण्णा आले होरी घेऊनशे. हा, अण्णा पण जाला मांडते. चला, सुंदर असं दृश्य. तर व्हिडिओ आपण इथेच एंड करू. शैलेश हळूहळू फाटवाडीत चाललो, एकदम दरी चाललोय, लांगीला चाललो एकदम.
पाहिली नाही आता.
तर फायनली मंडळी, आपण फक्त एकच जाली पालवली आणि एका जालीला आपल्याला सोलट भेटले. बघा, 1.5 किलो सोलट भेटलेत आणि छोटा मोठा मावरा भेटला. आणि मावरा त्यांनी वाटवला नाही, कारण भरपूर टाईम जाईल. तर चला, छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गटकावरील मासेमारी कशी असते, सोलट मासेमारी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा मासा कुठला आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर चला, अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. शैलेश वरते आता फाट वरते. सकाळचा टाईम आहे, सकाळचे आता 8 वाजून गेलेले आहेत. तर चला, व्हिडिओ इथेच एंड करू आपण. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सोलट सोलट, एका जालांचे सोलट भेटले. चला, दरी एकदम दरी.